नमस्ते मंडळी, स्वागत आहे तुमचं.
दर्शन आहे आजारी.
पूजा बोल की.
हा काय औषध पाजते दर्शना?
दर्शन आज झालाय आजारी.
पूजा चालू आहे औषध पाजायला. दर्शन पडलाय आजारी. ती आली
ताप लय
सर्दी, ताप,
पिंपळनेरला.
आला.
हां, काल आले ती पिंपळनेरला, सुट्टी होती त्यांना, आहे का नाही?
खोकला.
शाळेला सुट्टी असल्यामुळं
आई आई शाळा सुट्टी रविवारी.
आले ती.
दसरा काढ, दसरा काढायला आले, दसरा काढ काय का ना काय
काय होय.
हा, दसरा काढा, दसरा काढू लागाय आले.
आईला दसरा काढू लागाय आले का? अरे वा, ह्याला म्हणायचं मुलगी.
मग
दसरा काढा निमा झाला बघा दसरा, किडूक मिडूक राहिलेला काढायला.
हा हा,
सगळाच झालाय दसरा. ही योगा दसरा वाढवाय आले ती या.
नाही काढाय आले ते दसरा.
काय पोरांना शाळा असल्यामुळे कुठंच जायला येत नाही, सकाळची शाळा असते.
आणि काल
आमची सकाळ रात्री व्हायला पाहिजे होती.
चौथा शनिवारची काल सुट्टी होती, त्याच्यामुळे आले ते मुक्कामीच.
ह्याचं खोकं किती मिली आहे ह्याच्यावर खोकल्याचं?
खोकल्याचं औषध त्याला का त्याच्यावरच लिहिलं की.
4 मिनिट.
5 मिली बघू,
हां, ताप 5 मिली आहे. दर्शन पडला आज आहे, त्याला लय ताप आलता रात्री. रात्री 1 वाजता ताप आला आणि मला सांगितलं सकाळी, मग मी आलो लगेच चटकन, काही दमच निघला नाही.
एकदमच आला.
काय करतो पिलू? कसला प्रयत्न बी करणार का?
थुकू नको, थुकू नको, चल इकडे, उलटी काढू नको, चल पटकन ना औषध पी आणि झोप, जरा आराम कर.
उलटी करायचा प्रयत्न करायचा नाही.
दर्शनला उलटी भीती, उलटीचं औषध आणायचं होतं का नाही?
मग आहे की खोकला औषध आणि अँटीबायोटिक उलटीचं आहे की त्याच्यामध्ये सगळं.
कुठं अँटीबायोटिक उलटी?
हां,
हाय बाबा, कसलं कडवं लागतं हे.
तू प्यायचं काय? तुला प्यायचं आहे?
नाही बाबा,
त्याला प्यायचं म्हणून ते सांगायला लागले
बरं बरं, हां, ह्याच्यात ठेवा दादा, चला औषधं ठेवा सगळं व्यवस्थित.
कळवं लागतंय, कळव
आणि तू आजारी पड नको काय येस.
का
हो, तू गेल्या महिन्यातच आजारी पडला होता.
एवढंच आहे, चल एवढंच प्यायचं आहे चल. तुला तर डायरेक्ट ऍडमिटच केला.
माहिती
हो, यशला ॲडमिटच केलता डायरेक्ट. यशला सुई कधीच माहीत नव्हती, आहे का ना? यशला डोस द्यायला गेलो काय अगस्थळपणा केलता यशनं. अगो मर गए रे बाबा,
नाही.
दर्शक
लय आरडत होता,
काय तिथं करतो तसा, ये इकडे,
उलटी नको काढू, चल इकडे.
पाय खोडायचा आणि काय नाटकन.
म्हणलं पुढचं काय दुसरं म्हणतं शिष्ट,
दर्शू चल इकडे, चल चल चला, तू कत बस ना का उलटी ती मग.
चल इकडे उनला ये बाळा,
चला
तोंड कोरड पडतंय.
चला.
त्याला झालंय पित्त.
हं.
मी तुला एक सांगू का?
हा काय रे दादा?
तसं
<laughs>
चल बसा खाली.
बर दर्शू, दर्शू इकडे बघ की, आजारी पडलाय बघा दर्शन.
जा मग, जा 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 जा. बस बस.
कसं तोंड हे करून आले झालेलं.
औषध पिऊन जा सर येतो. तर सकाळी मटण आणलंय, म्हणलं ते खाऊन जात्याला, पण लाईट बी नव्हती, मसाला करायला उशीर झाला, मग ते गेले ते. काय कालवून द्यायचं काय वांग?
वरनं वांग वांग.
आता मसाला भाजायला टाकलाय, मटण आणलंय बघा.
तिकडं आईचं न यशचं चाललंय जेवण. ती बी गेलं जेवण करून, वांग्याचं कालवण केलंय, जेवण केलं आणि गेलं. हळदीची पुडी. दर्शू झोप लागली? मटण शिजायला लय उशीर लागतो म्हणून काय सकाळी नाश्त्याला केलं भाकरी, आईला 5-6 केलत्या भाकरी आणि वांग्याचं कालवण केलं. मला म्हणली जेवण कर, पण मला काय भूक नाही आता म्हणलं. आणि ह्याला कालवणाला फोडणी द्यायला मी जेवण लागलं.
जाऊ दादा.
आई शिट्या होत्या त्यांना ह्याचे?
लगेच पाणी ओतलं.
नाही, पाणी नाही उठलं. पाणी सुटू देते खायला.
हा.
मिठाच आहे का तिथं?
काय ते?
कुठं?
काय आहे? हळद ती टाकली का?
हे बघा आईची <laughs> मिठाची भरणी दसऱ्यातली. आईनं घासाय सगळी भांडी काढले ती आणि ते घासून तिकडंच ठेवले ती पलीकडच्या घरात. इथं वापराय थोडीच भांडी ठेवले ती, नोकाई मिठाला भरणी केली तोपर्यंत. तर आमच्या आईचा लय निर्मळ दसरा असतो. खीर खुरपी अजून काय काय सगळं धुवून धुवून घेते मी वापरायला. ही खोल्या ही राहिली बघा, तेवढे करायचे, धुवून पुसून घ्यायची. तिकडचं काय सगळं ते करून घेतलंय, बाकीचं धुवून घेतलंय. आई किती दिवस झाला का दसरा काढा होता?
पौर्णिमा झाली.
माळ झालं की
हा, मला झालं.
दसरा काय माळ झालं का नाही? 1-2 दिवसांनी आईनं इकडं दसरा काढायला चालू केलं.
हम्म.
आम्हाला काय यायला जमलं नाही, पोरांची सकाळी शाळा असते त्याच्यामुळं. आणि पावसाचं बी दिवस होतं, पाऊस सारखा चालूच होता, त्याच्यामुळं काय यायला जमलंच नाही.
दिली मी आता भाजीला फोडणी मटणाला. बोकडाचं मटण आणलं, लय उशीर लागतो काय शिजवायला. टोपान का त्याचं मी ह्याचं कशाचं आहे का तिथं?
कुकरचं
दादा टोपान दे रे.
पोरगं झोपलंय, इथलं झाडून काढायचं.
झोपला आहे दर्शन.
हं.
दर्शनची काय तब्येत खराब झाली या. रात्री 1 वाजता त्याला ताप आलता अचानकच. काय कुठं पाण्यात खेळली नाही ती काय नाही दिवसभर तरी ताप आला. खोकला ते आधीच थोडा थोडा खोकला येत होता त्याला. राहू दे असंच पाणी सुटलं त्याच्यातलं, मिक्सरमधलं पाणी. मसाल्याचा डबा ते घासलाय म्हणून सगळं ह्याच्यात एका त्याच्यातच गोळा करून ठेवलाय का मसाल्याचा.
काय करायचं सगळं घासायचं असतं.
मसाल्याचं आणि ह्याचं टोप दिसत बी नाही लवकर. या घरात सगळं सामान शिफ्ट केलंय आहे बघ कसा राडा आहे सगळा. दादा काय झालंय वरडाय?
पाणी.
इथं सगळा बेडवरच ठेवलाय सगळा राडा. ते तिकडची खोली देवाची खोली ती करून घेतली या, धुवून पुसून घेतली. त्याच्यामुळं तिकडं धुतलेली कपडे तीच मांडले ती तिकडं ठेवले ती या. बघा मी दाखवते आता तुम्हाला. इथं पप्पा पेपर वाचत बसले तर या. हे का बघा, ही दुसरी खोली आहे. यात सगळा राडा काढून ठेवलाय, धुवून धुवून ती ठेवलाय
आता काय झालं?
सगळी. ठीक आहे ती का कशाची ठीक आहे ती काय?
ही ज्वारीचं आहे, ती वरचं गव्हाचं, पड्याचं शेंगाचं ठीक आहे आणि ही नारळ भरून ठेवल्या.
कुठल्या?
ही हा.
त्याच्यात नारळ येते काय? हो का, पाय पुसण्या बी इथं टाकल्या त्या लेकरांची बारक्यापणीची दुपटी ते धुवून टाकल्या तिथं.
दसऱ्याचं नारळ.
बाटल्या एकात एक किती घालून ठेवली ते?
ती वय.
हा सर दादा
ती त्यांच्या दोन आहेत त्या आणि ती पलाटीच्या तीन आहेत त्या.
1, 2, 4, 6, 6.
हा. तिकडं ती धुलेली कपडे हातराय पांघरायची ठेवली होती तिकडं.
कुठं?
ती काय तिकडं.
होय तिकडं ठेवले ते धुवून ठेवून गटोडी बांधून घड्या घालून ठेवले ते.
हा, बांधून घड्या घालून बांधून ठेवल्या.
हो का, ओलाने बांधले त्या पावसामुळं घरात.
पाऊस लय येत होता.
आता काय बारीक सारीक तिकडचं घराचं राहिलंय तेवढं करून घ्यायचं या.
हा. झालं आता तिकडं.
आणि इकडं आहे देवळ. देऊळ म्हणजे देवघरच आहे, <clears throat> separate खोली आहे देवाची. हे बघा, आज काय जाणार नाही, कुलूप लावलंय त्याला आणि दसरा बी काढलाय त्यातला. मटण शिवल्यावर आम्ही काही जात नाही तिकडं देवळात. इथं बघा मंदिरात देवी आहे. आता झाला दसरा चालूच व्हायला लागलाय, 3 तारखेला आहे घट बसवायचा. देऊळ ती मंदिर धुवून घेतलंय चांगलं. अजून काय आवरा आवरी ती बाकीचं फोटो ते देवाचं मांडलं नाही तर यो काही देवी आहे आमची. तर आता कपडे ती राहिलेले दोन वर्ष वापरायचे धुवून घ्यायचे आणि मग बाकीचा राडा रपाटा काढायचा. हे सकाळी एकच ब्लँकेट पप्पांना राहिलेलं होतं, ते धुवून घेतलंय. आज तरी 2 दिवस झालं पाऊस नाही, त्याच्यामुळे कपडे कपडे वाळतात हे का नाही काय, नाहीतर आणि वास बी परत लई येते.
हा हा, नाहीतर आंबाट ओलीच असायची. हा, वास आलेला डबल धुतला आम्ही पुन्हा, वास येत होता म्हणून.
मग मोठी मोठी कशी धुतली पावसातच?
पाऊस उघडल्यावर ऊन पडलं की धुयाचं आणि लगेच खाच्यातून पिळायचं आणि उन्हात वाळू घालायचं, ऊन पडलेलं तेवढ्या टायमात.
होय.
आणि आबाळाचा ढगारही दिसायला लागलं की घरात दोऱ्या बांधल्या आणि नेऊन टाकले. आणि परत ऊन पडलं की आणि बाहेर आणायचं आणि टाकायचं, असं करलं.
असं करलं.
तरी काय 11-12 वाजेपर्यंत ऊन असायचं आणि परत झालं सगळं ऊन गेलं की मग परत उलटा पालटा करायला लागत असेल सगळे कपडे.
हा, तर सारखं उलटा पालता भाजी करते ती तसं.
वाळली की मागची मोरण मोरची मागे.
हा.
तर आता भेटूयात मग पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय दादा.
हा, बाय.